खरं तर सुप्रीम कोर्टाचं या महाराष्ट्रातील सर्व धनगर समाज आणि यशवंत सेनेच्या वतीने आम्ही स्वागत करतो. इतक्या वर्षाचा हा आरक्षणाचा लढा, तीव्र लढा, आमचा हा आरक्षणाचा संपणारा वनवास आता आम्हाला कालच्या ह्यांना आशा आहे की आता तो संपेल. या राज्य सरकारची जर नियत चांगली असेल, धनगराच्या बाजूने निर्णय द्यायचा असेल तर आता खूप मोठी संधी ही राज्य सरकारला आलेली आहे. म्हणजे आदिवासींचाही आम्हाला विरोध राहणार नाही, कारण आम्ही 3.5% आरक्षण जे काही आम्हाला NTमध्ये मिळतं आहे तेच आरक्षण घेऊन, आरक्षणाची मर्यादाही वाढणार नाही, तेच आरक्षण घेऊन आम्ही STच्या अ ब कमध्ये जाऊ, वर्गीकरणात जाऊ आणि धनगर समाजाच्या तरुणांना, धनगर समाजाला न्याय देण्याची खूप मोठी संधी या राज्य सरकारला आली आणि ती त्यांनी द्यावी. गरज पडली तर इम्पेरिकल डेटासुद्धा तात्काळ एका महिन्याच्या आत, 15 दिवसाच्या आत ते गोळा करू शकतात. मराठा समाजाला जसं राज्य सरकारनं आरक्षण 10% दिलं, इम्पेरिकल डेटा अत्यंत कमी वेळात गोळा केला, तेवढ्याच कमी वेळामध्ये निवडणुकांच्या पूर्वी धनगर समाजाला आरक्षण देण्याची संधी राज्य सरकारला आली आहे, त्यांनी ती द्यावी. अन्यथा राज्य सरकारनं एवढी मोठी संधी येऊन जर धनगर समाजाकडे बघत नसेल तर तुमची नियत शिंदेसाहेब, तुमची नियत धनगर समाजाबद्दल चांगली नाही हा मेसेज राज्यात जाणार आहे आणि धनगरांचं चांगलं करण्याचं, कल्याण करण्याचं खूप मोठी संधी तुम्हाला आली आहे, तुम्ही ती करावी अशी आमची तुम्हाला आग्रहाची मागणी आहे. SC STना म्हणजे राज्य सरकारनं अधिकार दिलेले आहेत की उपवर्गामध्ये, बरोबर आहे? सांगा त्याचं.
विभाजन करावं तसं.
काल माननीय सुप्रीम कोर्टाने एक ऐतिहासिक असा जजमेंट निकाल दिला, जो 6 होता कालचं, त्यामध्ये 6 विरुद्ध 1 असा निर्णय तो झाला. तो निर्णय पंजाब सरकारने पूर्वी कधीतरी असा निर्णय घेतला होता की SC आणि STच्या 341 आणि 342 या घटना म्हणजे कलमानुसार घटने सर्वशी नाही, पण त्यातल्या विशिष्ट जातीच काही जादा फायदा घेत आहेत आणि काही जाती तशाच राहत आहेत. त्यासाठी पंजाब सरकारने पूर्वी एक असा निर्णय घेतला होता की त्यातल्या काही जातींना त्यांनी स्वतंत्र 5%, 10, 2% असं आरक्षण दिलं होतं की जे चॅलेंज झालं आणि ते सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाने तिथल्या नाकारलं होतं. पुन्हा त्याच्यावर त्यांनी अपील केलं आणि ते सुप्रीम कोर्टातलेही होतं. तर 7 जजच्या घटनापीठापुढं कालचा हा निकाल लागला. SC आणि STच्या यादी, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या यादीमधल्या जे काही त्या 1950ला प्रेसिडेन्शियल ऑर्डरमध्ये जे एक्झिस्टन्स ही आहे अगोदर.